तुम्ही जमीन खरेदी करत आहात किंवा खरेदी करण्याचे ठरवलेले असेल तर काही कायदेशीर बाबी किंवा टिपा तुम्हाला येथे सांगतोय, ते समजून घ्या, अन्यथा खूप मोठा पस्तावा आपल्याला करावा लागतो भविष्यात. कारण येथे जमीन खरेदी करताना समोरचा जो व्यक्ती आहे तो मोठी मोठी आश्वासने आपल्याला देत असतो, परंतु येथे आश्वासनांना महत्त्व नाही, येथे कागदपत्रांना महत्त्व आहे. त्यामुळे ही बाब लक्षात घ्या. येथे ज्यावेळेस तुम्ही जमीन खरेदी करणार आहात त्यावेळेस त्या जमिनी संदर्भातील टायटल डीड तपासणे, समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्या मालकाचं नाव सातबाऱ्यावर कसं आलं हे देखील समजून घेणं महत्त्वाचं आहे. सातबारा उतारा काय आहे, त्यावरील काय महत्त्वाच्या बाबी आहेत, त्याचा अर्थ नेमका काय होतो हे अत्यंत आवश्यक आहे जाणून घेणे. तसेच जी जमीन तुम्ही विकत घेत आहात त्या जमिनी संदर्भातील मोजणी झालेली आहे का आणि तसा काही वाद तेथे तुम्हाला दिसत आहे का हेही समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. तसेच जर समजा तुम्ही जमीन खरेदी करत आहात आणि त्यावेळेस जर त्या जमिनीवर जाण्यासाठी रस्ताच नसेल किंवा तात्पुरत्या स्वरूपात रस्ता असेल तर येथे मात्र सखोल चौकशी करून कायदेशीर बाबींचा विचार करूनच तशी जमीन विकत घेणं आवश्यक ठरतं. त्याचप्रमाणे जमीन खरेदी करण्यापूर्वी ही बाब देखील लक्षात घ्या की त्या जमिनी संदर्भात काही बोजे आहेत का, कोणाची वहिवाट आहे का, कोणाच्या काही हरकती आहेत का, त्या कागदोपत्री तुम्हाला दिसत आहेत का, हेही समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुमचा पुढचा पार्ट असा येतो की त्या जमिनी संदर्भातील व्हॅल्युएशन काय आहे, आपल्याला किती कर शासनाला भरायचा आहे आणि तो कर भरल्यानंतरच तुम्ही तसं दस्त तुमचा जो आहे तो नोंदणी करू शकत असतात, ही ही बाब लक्षात घ्या. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या सर्व बाबी समजून झाल्यानंतर तुम्ही खरेदी खत नोंदणी केल्यानंतर तुमचं नाव ज्यावेळेस सातबाऱ्यावर येणार आहे त्यावेळेस कोणी काही हरकती घेऊ शकतं का, ही बाब देखील तितकंच महत्त्वाचं असतं समजून घेणं. आणि जर समजा येथे काही हरकती आल्यात तर भविष्यात तुम्हाला कोर्ट कचेरी ही करावी लागणार, ही बाब लक्षात घ्या. म्हणूनच अशा व्यवहारामध्ये तोंडी शब्दांकडे किंवा आश्वासनांकडे लक्ष देऊ नये, फक्त कागदपत्रे काय म्हणतात एवढाच महत्त्वाचा मुद्दा असतो. कारण कोर्ट कचेरीमध्ये देखील कागदपत्रांनाच महत्त्व आहे, तोंडी सांगण्याला नाही, ही बाब लक्षात घ्या.